नमस्कार. आता बार मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात द्राक्ष उपलब्ध होत आहेत, अगदी स्वस्त अशी द्राक्ष उपलब्ध होत आहेत. तर अशाच द्राक्षांपासून आपण ही सुंदर अशी मिठाई बनवणार आहोत. हलवायाच्या दुकानामध्ये जर तुम्ही ही विट मिठाई विकत घ्यायला गेलात तर त्याला खूप पैसे मोजावे लागतील. तर अगदी कमी साहित्यात, कमी वेळेमध्ये पण खूप सुंदर अशी मिठाई आपण द्राक्षांपासून बनवणार आहोत. खूप मिठाई खूप सुंदर होतेच, टेस्टला पण खूप जबरदस्त लागते. तर ही सुंदर अशी मिठाई कशी बनवायची ते डिटेलमध्ये मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि जर तुम्ही माझा चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर नक्की सबस्क्राईब करा. बघू शकता तुम्ही किती छान अशी मिठाई झालेली आहे, एकदम म्हणजे बघता क्षणी ती तोंडात टाकावी इतकी सुंदर अशी मिठाई तयार होते आणि अगदी कमी वेळेत एकदम परफेक्ट अशी मिठाई झालेली आहे. मिठाईचं टेक्स्चर तुम्ही बघू शकता, एकदम परफेक्ट, खूप छान अशी मिठाई झालेली आहे. हे बघा, आज आजकाल मार्केटमध्ये द्राक्ष एकदम इझिली अवेलेबल आहेत, खूप स्वस्त पण आहेत. तर अशा द्राक्षांपासून अशी सुंदर मिठाई व्हायलाच पाहिजे. आपण नेहमी नुसती द्राक्ष आणून खातो, पण त्याचा द्राक्षांचा वापर करून आपण अशी सुंदर मिठाई बनवू शकतो. हे बघा, एकदम परफेक्ट आणि एकदम सुंदर अशी मिठाई झालेली आहे. दिसायला पण किती आकर्षक झालेली आहे, बघू शकता तुम्ही. तर ही मिठाई कशी बनवली ते आता आपण बघूया. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. तर हे बघा, याच्यासाठी मी अर्धा किलो द्राक्ष घेतलेली आहेत. द्राक्ष व्यवस्थित गोड अशी बघून घ्यायची, आंबट द्राक्ष वापरायची नाही आहेत. तर अर्धा किलो द्राक्ष आहेत ती मी स्वच्छ तीन ते चार वेळा पाण्याने धुवून घेतली. थोडा वेळ मिठाच्या पाण्यामध्ये ठेवूनसुद्धा पुन्हा मी धुवून घेतली, कारण द्राक्षांवरती थोडी केमिकल औषधांची फवारणी असते, त्यामुळे द्राक्ष धुताना खूप काळजी घ्यायची आहे. तर सगळी द्राक्ष आहेत ती मिक्सरच्या मोठ्या जारमध्ये मी घालून घेतली आणि त्याच्यामध्ये पाणी ओतलेलं आहे. साधारणतः मी हे एक कप पाणी ओतलेलं आहे. हे बघा, द्राक्षांना आतमध्येच खूप पाणी असतं, पण ती व्यवस्थित मिक्सरला फिरावीत म्हणून मी हे थोडं पाणी ओतलेलं आहे आणि मिक्सरला एकदम बारीक फिरवून घेतलेली आहेत. हे बघा, द्राक्षांचा ज्यूस इथं तयार झालेला आहे. तर तो मी आता गाळून घेतलेला आहे. तर आपल्याला आत द्राक्षाचा फक्त ज्यूस पाहिजे, त्याची साली सालं असतात, तो त्याचा केसाळ भाग जो आहे तो आपल्याला नको आहे, त्यामुळे मी हे गाळून घेतलेला आहे. गाळण्यासाठी तुम्ही इथंही मी आता पुरणाची चाळणी वापरली आहे, तुम्ही एखादा सुती कपडा किंवा पीठ चाळायची चाळण असंही वापरू शकता. आणि त्याचा चोथा आहे तो काढून टाकायचा आहे आणि नुसता जो रस आहे तो द्राक्षांचा आपल्याला घ्यायचा आहे. हे बघा, फक्त आपल्याला द्राक्षांचा ज्यूस भेटलेला आहे आणि आपल्याला हा ज्यूसचा वापरच करून वापर करून ही मिठाई बनवायची आहे. मस्त परफेक्ट असा सुंदर असा ज्यूस भेटलेला आहे. तर आता हा जो ज्यूस आहे तो मी दोन कप घेणार आहे. मेजरमेंट फार महत्त्वाचा आहे या रेसिपीमध्ये, त्यामुळे मी जेवढं सांगितलं तेवढ्याच मेजरमेंटने करा, तुमची मिठाई परफेक्ट होईल. दोन कप करून घ्यायचा आहे. दोन कपला समजा तुमचं कमी झालं तर थोडं पाणी ॲड करून तुम्हाला दोन कप ॲडजस्ट करायचे आहेत. आणि याच्यामध्ये मी अर्धा कप हे कॉर्नफ्लॉवर घातलेलं आहे, हे बघा. आणि आता हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. कॉर्नफ्लॉवर या ज्यूसमध्ये पूर्णपणे विरघळून घ्यायचं आहे. एकदम इझिली होतं, मस्त एकदम छान अगदी कॉर्नफ्लॉवर या ज्यूसमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. कुठेही गुठळी किंवा तसंच कॉर्नफ्लॉ कॉर्नफ्लॉवर असं ठेवायचं नाही आहे. तर छान अगदी कॉर्नफ्लॉवर त्याच्यामध्ये मिक्स झाल्यानंतर मग मी एक कढई ठेवली आहे गॅसवर आणि याच्यामध्ये हे हाफ कपने मी तीन कप साखर घातलेली आहे. हे बघा, म्हणजे टोटल मी इथं दीड कप साखर घातलेली आहे. हा जो कप वापरला आहे तो हाफ कप आहे, त्याने तीन कप म्हणजे टोटल दीड कप. आणि त्याच कपने म्हणजे हाफ कप मी याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे. आणि आता ही साखर आहे ती मी वितळवून घेणार आहे. तर आपल्याला साखरेचा पाक करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मी चालू केली आणि आता ही साखर आहे ती मी वितळवून घेतलेली आहे. सतत मिक्स करत राहायचं आणि आपल्याला ही साखर या पाण्यामध्ये छान अशी विरघळवून आपल्याला एकतारी पाक करून घ्यायचा आहे. हे बघा, प्रमाण आहे ते परफेक्ट आहे. तर इथं मी एक टीन घेतलेला आहे, हा केकचा टीन आहे. त्याच्यामध्ये मी पाव चमचा तूप घातलं आहे आणि त्याला व्यवस्थित ग्रीस करून घेतलं आहे. तुम्ही कुठलाही एखादा कुकरचा डबा किंवा एखादी उंच अशी थाळी इथं वापरू शकता. आणि छान असं ग्रीस करून घ्यायचं, व्यवस्थित तूप लावून घ्यायचं. आणि याच्यावर मी काही ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत. पहिलं मी मगजच्या बिया घातलेल्या आहेत आणि नंतर मग बदाम, बदामाचा क्रश मी इथं वापरलेला आहे, बदाम क्रश करून इथं वापरलेले आहे. तुम्ही इथं काजूगर पण वापरू शक वापरू शकता. आता आपली साखर मेल्ट होत आहे. हे बघा, साखर आपल्याला छान अगदी मेल्ट करून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मिडियम टू स्लो ठेवायची आणि साखर छान विरघळवून घ्यायची. अजूनही याचा तसं मला हवा तसा एकतारी पाक अजून झालेला नाही आहे, म्हणून मी अजून उकळवून घेतली साखर. आणि हे बघा, परफेक्ट एकतारी पाक तयार झालेला आहे. आपल्याला एवढाच पाक इथं हवा आहे. गॅसची फ्लेम आता स्लो आहे. याच्यामध्ये मी पाव चमचा खसखस घातलेली आहे, ऑप्शनल आहे. आणि हा केवडा इसेन्स आहे तर तो मी अगदी पाव चमचा याच्यामध्ये वापरलेला आहे. याच्याऐवजी तुम्ही वेलची पूड वापरू शकता. आणि हिरवा रंग वापरलेला आहे पाव चमचाच.
ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसेल तर नाही आव वापरला तरी चालेल, पण याने मिठाई खूप छान दिसते म्हणून हा कलर मी वापरलेला आहे. केवडा इसेन्ससुद्धा ऑप्शनल आहे, त्याच्याऐवजी तुम्ही वेलची पूड वापरूनसुद्धा ही मिठाई करू शकता. आता मगाशी द्राक्षांच्या ज्यूसमध्ये आपण कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे, तर ते इथं मी ॲड केलेलं आहे. आधी मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित आणि नंतरच याच्यामध्ये ओतायचं, कारण कॉर्नफ्लॉवर हे थोडं बसतं, त्यामुळे ज्यूसमध्ये पुन्हा एकदा मिक्स करायचं आणि नंतर मग याच्यामध्ये ओतायचं. आणि ओतल्यानंतर मात्र अजिबात थांबायचं नाही, आपल्याला हे सतत मिक्स करत राहायचं आहे. गॅसची फ्लेम मिडियम टू स्लो करून हे आपल्याला सतत मिक्स करत राहायचं आहे, इथं अजिबात थांबायचं नाही आहे. बघू शकता एक पाच ते दहा मिनिटांनी त्याची थिकनेस ही इथपण इथपर्यंत ये येईल. हे बघा. आणि गॅसची फ्लेम मिडियम टू स्लो ठेवूनच आपल्याला हे व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे आणि जास्त दाटसर करून घ्यायचं आहे. आणि नंतर मग याच्यामध्ये एक चमचा तूप घालायचं आहे. जवळजवळ दहा मिनिटांनंतर मी याच्यामध्ये हे एक चमचा तूप घातलेलं आहे. तूप घातल्यानंतर बघू शकता याची शाईन जी आहे ती वाढते, खूप शायनी असं हे मिश्रण दिसतं. आणि अजून आपल्याला हे व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. हे शिजवताना अजिबात घाई करायची नाही, आरामात आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे आणि ते सतत मिक्स करूनच शिजवून घ्यायचं आहे, तरच आपली ही मिठाई परफेक्ट होणार आहे. हे बघा, एक चमचा तूप घातल्यानंतर पाच मिनटं मी शिजवून घेतलं आणि नंतर पुन्हा मी एक चमचा तूप घातलं आणि पुन्हा हे छान अगदी मिक्स करून घेतलं आहे. हे बघा, तुम्ही जेवढं हे जास्त शिजवून घ्याल तेवढी मिठाई ही जास्त घट्टसर होणार आहे. तुम्ही समजा लवकर हे मिश्रण थंड करायला घेतलं तर मिठाई ही घट्टसर होणार नाही, ती एकदम थंड झाल्यानंतर एकदम अशी सॉफ्ट सॉफ्ट किंवा आपल्याला जो हवा तसा परफेक्ट टेक्स्चर त्याचा भेटणार नाही आहे. हे बघा, मस्त असं हे आता हे छान अगदी एकत्र करून घ्यायचं. एक पाच मिनटं अजून झालेली आहेत आणि मिश्रण मी एका बशीवर घेतलं आणि ते अजिबात हलत नाही आहे. बशीवर घेतल्यानंतर थंड करून घ्यायचं आणि ते बघा जागावरून अजिबात हलत नाही आहे, म्हणजे समजायचं की आपलं हे मिश्रण आता तयार झालेलं आहे. हे बघा, ही एक पद्धत आहे आपलं मिश्रण रेडी झालं की नाही ते बघण्याची. आणि दुसरी म्हणजे हे मिश्रण बघा खूप दाटसर झालेलं आहे आणि चमच्यावरून एकदम आरामात ते खाली पडतंय. हे बघा, तर आपल्याला इतपत दाटसर हे मिश्रण करून घ्यायचं आहे. साधारणतः ह्या सगळ्या प्रोसेसला वीस मिनटं तरी लागतात. तर स्लो गॅस फ्लेमवर वीस मिनटासाठी तरी हे शिज शिजवून घ्यायचं आहे व्यवस्थित आपल्याला. आणि थोडंसं हलकं तूप पण याचं सुटतं तेव्हा मग गॅस बंद करायचा आहे. आणि हे गरम गरमच मिश्रण आहे तो मगाशी जो आपण टीन तयार करून ठेवला आहे तर त्याच्यावर ओतायचा आहे. लगेच गॅस बंद करून झाला की लगेच हे मिश्रण जे आहे ते आपण तयार केलेल्या टीनमध्ये ओतायचं आहे. मिश्रण तयार करताना मात्र अजिबात घाई करायची नाही आहे, पूर्ण दाटसर होईपर्यंतच आपल्याला हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे, तरच आपली मिठाई ही परफेक्ट होणार आहे. हे बघा, आणि त्याला मी लेवल करून घेतली. सगळं मिश्रण या भांड्यामध्ये ओतून घेतलं आणि त्याला लेवल करून घेतली.
आणि थोडंसं टॅप पण करून घेतलं म्हणजे मिश्रण जे आहे ते व्यवस्थित सेट होईल. आणि आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. एक सात ते आठ तास तासा तासासाठी आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. एक सात ते आठ तास झालेले आहेत. मिश्रण पूर्ण गार झालेलं आहे. फ्रीजमध्ये अजिबात हे मिश्रण ठेवायचं नाही थंड करण्यासाठी, त्याची सगळी शाईन जी आहे ती निघून जाईल. आणि नंतर मग आपल्याला हे डिमोल्ड करायचं आहे. तर मी असं हे पालथं केलेलं आहे आणि वरती टॅप करून मी हे जे मिश्रण आहे ते डिमोल्ड केलेलं आहे. हे बघा, परफेक्ट परफेक्ट अगदी आपली ही मिठाई तयार झालेली आहे. बघा तुम्ही, दिसायला किती सुंदर दिसते, एकदम शायनी आणि एकदम परफेक्ट. Bombay karachi halwa हा आपला तयार झालेला आहे द्राक्षांपासून. karachi halwa आहे हा. ही मिठाई दुकानामध्ये विकत घ्यायला जा खूप महाग पडते, पण किती सोप्या पद्धतीमध्ये आणि किती कमी वेळेत आपण ही घरच्या घरी बनवलेली आहे हे तुम्ही बघू शकता. एकदम परफेक्ट मिठाई झालेली आहे. शाईन पण त्याची बघू शकता, टेक्स्चर बघू शकता किती छान आलेला आहे. तर ह्या द्राक्षांच्या सीझनमध्ये अशी ही द्राक्षांपासून सुंदर अशी मिठाई नक्की बनवा. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.